वास्तवाशी झगडताना माणसाला खूप गोष्टी या गमवाव्या लागतात, पण यश मिळाल्यानंतर लोक मात्र नशिबाकडेच बोट दाखवतात. ही खरं तर एक शोकांतिकाच आहे. कर्तव्याशी प्रामाणिक राहिले तर कोणतीच पळवाट शोधण्याची माणसाला गरज भासत नाही. माणसाने प्रामाणिक असावं, पण एकदा फसवणूक झाल्यानंतर समोरच्याला पुन्हा फसवण्याची संधी मिळेल इतकंही प्रामाणिक राहू नये. जे लोक प्रामाणिक असतात त्यांची माणसांना कधी किंमत कळत नाही, पण जे लोक नुसत्या बढाया मारतात ते मात्र लोकांना खूपच आवडत असतात. आपली वेळ चांगली असताना आपला बहुमूल्य वेळ हा त्या लोकांना द्या ज्यांनी तुमच्या वाईट काळात तुम्हाला वेळ दिला होता. डोळे बंद केले म्हणून कधीही समोर आलेलं संकट जात नाही, पण काही वेळेला संकट आल्याशिवायही माणसाचे डोळे उघडत नाहीत. जेवण असो किंवा प्रेम असो, ते प्रमाणापेक्षा जास्त जर काही लोकांना दिले गेले तर ते अर्धवट सोडून निघून जातात. म्हणून गरजेपेक्षा जास्त कधीच कोणाला या गोष्टी देऊ नये. प्रत्येक मोठ्या गोष्टीला वेळ हा लागतोच, पण धीर कधी सोडू नका, कारण धीर धरला तर आयुष्याला कलाटणी कधी मिळेल हे तुम्हालाही कळणार नाही. काही लोक हे फक्त दिखावा करण्यातच आयुष्य घालवतात, पण ते हे विसरतात की देव सगळ्यांना आतून आणि बाहेरून चांगल्या प्रकारे ओळखत असतो. देव कधीच दिखाव्याला भाळत नाही. पूर्वी माणसंही इतकी साधी होती की शेजारी पाजाऱ्यांना सुद्धा आपल्या घरातील सदस्य मानायचे, पण आज घरचेच लोक शेजारी असल्यासारखे वागतात. तुम्ही चांगलं करूनही काही लोक तुम्हाला वाईट समजतात. यात दोष तुमचा नसतो, तर तुम्हाला ओळखण्याची तेवढी त्या लोकांची पात्रताच नसते. आनंद हा काही पैशाचा वारसदार नसतो, तर तो गरिबांच्या घरचा सुद्धा हक्काचा असा पाहुणा असतो. खरा आनंद हा कधीच संपत्तीमुळे किंवा सुखसोयींमुळे मिळत नाही किंवा कोणी स्तुती केली म्हणूनही मिळत नाही, तर जेव्हा आपल्या हातून एखादे लक्षात राहण्यासारखे चांगले काम घडते तेव्हाच खरा आनंद मिळतो. हिमतीने हरा, पण कधीच हिंमत मात्र हरू नका. प्रत्येक जणच इथे हिरा म्हणूनच जन्माला आलेला असतो, पण चमकतो तोच जो घणाचे घाव सोसतो तोच. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा. धन्यवाद.